मी एक पांडुरंगाचं भजन म्हणत आहे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. आई गेली बाबा गेले कोणी ना कुणाचे. आई गेली बाबा गेले कोणी ना कुणाचे. अपराधी जीवन माझे वाली नाही त्याचे. अपराधी जीवन माझं वाली नाही त्याचे. कोणाकडे जाऊ देवा तूच मार्ग दाव रे. कोणाकडे जाऊ देवा तूच मार्ग दाव रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असे वाटते मला पंढरीला जावे. संताच्या मागे मागे भजन करावे. संताच्या मागे मागे भजन करावे. तुझ्या भजनाची गोडी तूच मला लाव रे. तुझ्या भजनाची गोडी तूच मला लाव रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. शिवदास सांगे संताची वाणी, चंद्रभागा आई माझी पिऊ तिचे पाणी. शिवदास सांगे संताची वाणी, चंद्रभागा आई माझी पिऊ त्याची पाणी. अमृताचा एक घोट मला तू पाज रे, अमृताचा एक घोट मला तू पाज रे. कसा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे, नको दुःख देऊ देवा सुखी संसारात रे. असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे, असा काय गुन्हा केला देवा मला सांग रे. रामकृष्ण हरी.